भारताचे सरन्यायाधीश बी.आर. गवई यांनी नुकतेच म्हटले की न्यायालयीन सुट्ट्यांमध्ये वकिलांचा काम करण्यास अनिच्छेमुळे प्रलंबित खटल्यांच्या संख्येत मोठी वाढ होते. पण या विलंबासाठी न्यायालय व्यवस्थेला मात्र अनेकदा अन्याय्यपणे जबाबदार धरले जाते. सर्वोच्च न्यायालयात एका सुनावणीदरम्यान एका वकिलाने उन्हाळी सुट्टीनंतर याचिका सूचीबद्ध करण्याची विनंती केली, तेव्हा मुख्य न्यायाधीश बी.आर. गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने नाराजी व्यक्त केली. यावर सरन्यायाधीश गवई म्हणाले की पहिले पाच न्यायाधीश सुट्टी असूनही काम करणार आहेत, तरीही आम्हाला प्रलंबित खटल्यांच्या वाढत्या संख्येसाठी जबाबदार धरले जाते. प्रत्यक्षात वकील सुट्टीत काम करण्यास तयार नसतात. अलीकडचे सर्वोच्च न्यायालयाने येत्या उन्हाळी सुट्टीत 26 मे ते 13 जुलै या कालावधीत आंशिक न्यायालयीन कामकाज चालवण्याची सूचना जारी केली आहे. महत्त्वाचे म्हणजे आंशिक न्यायालयीन कामकाजाच्या दिवसात सुट्टीच्या काळातील 2 ते 5 खंडपीठे काम करतील. याचबरोबर सरन्यायाधीशांसह पाच वरिष्ठ न्यायाधीश देखील या काळात न्यायालये चालवतील. पूर्वीच्या पद्धतीनुसार उन्हाळी सुट्टीत फक्त दोनच सुट्टीतील खंडपीठे असायची. या काळात वरिष्ठ न्यायाधीशांना न्यायालये भरवण्याची सक्ती नव्हती. 26 मे ते 1 जून या कालावधीत सरन्यायाधीश बी.आर. गवई, न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती जे.के. माहेश्वरी आणि बी.व्ही. नागरत्ना ही अनुक्रमे पाचही खंडपीठांचे नेतृत्व करतील. या काळात सर्वोच्च न्यायालयाची रजिस्ट्री सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत खुली राहील.